उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुण्यातील नेते राजेंद्र हगवणे यांची धाकटी सून Vaishnavi Hagawane हिने आत्महत्या केल्याची बातमी समोर आली होती. मात्र शवविच्छेदन अहवालात धक्कादायक माहिती समोर आली असून त्यातून तिची हत्या झाली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणी एक नवीन ट्विस्ट समोर आला आहे. Vaishnavi Hagawaneची तिच्या मैत्रिणीसोबतची एक ऑडिओ क्लिपसुद्धा व्हायरल होत आहे. लग्न करून मोठी चूक केल्याचे वैष्णवीने मैत्रिणीला सांगितल्याचं समोर आलं आहे. माझा नवराच माझा कधी झाला नाही. सासू सासरे यांचं तर तसंच वागणं असतं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं, इथंच माझी चूक झाली. मी त्या घरात जाऊन चूक केली, असंही या क्लिपमध्ये ऐकायला मिळतंय.
मला म्हणते पिंकीताई की म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते, तू केलंय जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी, म्हणजे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी, एखाद्याच्या घराचं वाटोळ करते, माझ्या म्हणजे शशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू, असं तसं म्हणे, तू फालतू आहे, तू घाणेरडी आहे, आणि घाण घाण शिव्या द्यायला लागली, पप्पांना काही पण बोलायला लागली, मम्मीला काही पण बोलायला लागली, नुसतं अगं लय गं काय सांगू तुला. मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नीट तुझ्याशी. दाजी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितले पप्पांना पण, पप्पा म्हटले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर. माझा नवरा, मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला. ह्या गोष्टीचं जास्ती वाईट वाटतंय. सासू सासरे काय ते तसेच वागतात, असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकले माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथं चूक झाली माझी. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेले. अगं तुला ही छोटी गोष्ट वाटते का गं? हे ना मी माझ्या आयुष्यात कधी इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना, मला शिव्या शाप दिले अक्षरशः त्या माणसांनी. मी विचारच नाही करू शकत तिथं परत जायचा.